शूटिंग करायचे, फोटो नाही करायचे.
आज येथे शिवप्रेमी यांनी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आणि त्याचा विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेमतेम आठ महिन्यातच कोलमडला. अतिशय चीड आणणारी संतापजनक घटना आहे. हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवराय यांच्याविषयी शासन जबाबदारी किती टाळतंय. शासनानं सांगायचं ती कॉन्ट्रॅक्टरची चूक आहे, तुम्ही सांगायचं ते नेत्यांची चूक आहे, त्यांनी एकामेकांना ढकलायचं काम चाललंय. तिथून पुढं छत्रपती शिवराय यांच्याविषयी असा कुठलाही प्रकार जर घडला तर त्याला सर्व शिवप्रेमी संघटना तसेच संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ यांचा ठाम विरोध राहील आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत.
निंदनीय प्रकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल मालवण शेजारी याच्या राजकोट किल्ल्याचे जे बांधकाम आठ महिन्यापूर्वी केंद्र शासन आणि नेव्ही यांच्यातर्फे बांधकाम करण्यात आले होते. तो पुतळा आज शाहू महाराजांनी शंभर वर्षापूर्वी बांधलेला पुतळा आज आहे जागा तसाच उभा आहे. परंतु या लोकसभेच्या निवडणुकीपायी केंद्र सरकारने पुतळ्याचं उद्घाटन प्रधानमंत्री यांच्या हस्ते घ्यायच्यासाठी गडबड जी केली, त्या पुतळा बांधताना इतिहास संशोधक अनेक इतिहास संशोधक यांनी केंद्र सरकारला पत्र पुरव पत्र पुरवठा केला होता की बांधकाम बरोबर नाही आणि हा जो पुतळा तुम्ही गडबडीने बांधताय तो छत्रपती शिवाजी महाराज कुठेही साम्य दिसत नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधायला त्याला अवधी जाऊ द्या आणि व्यवस्थित पुतळा बांधून घ्या. आज अनेक पुतळे महाराष्ट्रात देशात जगात उभे आहेत, पण त्या पुतळ्याला कधीही कुठे डाग डाग लागला नाही. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काल जो केंद्र सरकारच्या गलथान कारभारामुळे पडला, याचा आम्ही सर्व मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, सर्व शिवप्रेमी, आजी माजी सैनिक संघटना, सर्व पुरोगामी संघटना यांच्यातर्फे तीव्र निषेध करत आहोत. जो पुतळ्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची विनंती आहे. तरी आपण यापुढे केंद्र शासनाला जबाबदार धरून याचा तीव्र निषेध करत आहोत. संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रथमतः काल सोमवार दुपारी घडलेल्या राजकोट किल्ल्यावरील शिवछत्रपती महाराजांचा जो पुतळा कोसळला त्या संदर्भात मी तमाम शिवप्रेमी संभाजी ब्रिगेड सातारा जिल्हा, कोरेगाव शहर, कोरेगाव तालुका, सर्व शिवप्रेमी संघटना, मराठा सेवा संघ यांच्यातर्फे मी आपणास जाहीर निषेध करतो व मी एक प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही जे काय घाईगडबडीत काम करून शनी ज्या काय अशा दुर्दैवी घटना घडत आहेत त्या घडू नयेत. तसेच कोरेगाव तालुक्यातील ज्या काय सर्व महापुरुषांचे प्रतिमा ज्या ज्या ठिकाणी उभ्या आहेत त्याची फेर तपासणी करून त्या सर्व परत व्यवस्थित निरीक्षण करून जिथल्या तिथं आहेत की नाहीत याचा तपास करून घ्यावा. हे फार महत्त्वाचं आहे, कारण ह्या अशा घटना आज ही घडलेली घटना दुर्दैवी आहे खरं, पण ही घटना आपल्या इकडं कोरेगाव तालुक्यात होऊ नये यासाठी मी संबंधित प्रशासनाला हे आधीच सुचवत आहे. जर का अशा घटना घडतील तर मात्र आम्ही गप्प बसणार नाही आणि याचं मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल, हे प्रशासनानं लक्षात घ्यावं. लोकप्रतिनिधी सुद्धा यात लक्ष घालावं आणि वेळीच ह्या अशा दुर्घटना रोखाव्यात, एवढं बोलून मी थांबतो.
महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ,
जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.